नमस्कार. रिजनिंगमधल्या Clock या चॅप्टरच्या पार्ट 4मध्ये मी दिनेश गोळे तुमचं हार्दिक स्वागत करतो. बघा, एक पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे की घड्याळात दर अर्ध्या तासाला एक टोल व प्रत्येक तासाला जितके वाजले तितके टोल वाजतात, तर दुपारी 12 ते रात्री 8पर्यंत किती टोल वाजतील? काय म्हटलं त्यांनी की दर घड्याळात दर अर्ध्या तासाला एक टोल पडतो आणि प्रत्येक तासाला जितके वाजले तितके टोल वाजतात. म्हणजे याचा अर्थ काय आहे की 12 वाजले असतील तर किती टोल पडतील? 12, बरोबर आहे. त्याच्यानंतर अर्ध्या तासाला म्हणजे 12:30ला किती पडेल? एक टोल पडेल. नंतर 1 वाजला तर एक टोल, परत 1:30 वाजता काय अर्धा टोल, परत 2 वाजता किती? 2 टोल पडतील, बरोबर आहे. दर अर्ध्या तासाला एक टोल पडतात. म्हणजे बघा, आपल्याला 12 वाजेपासून तर रात्री 8 वाजेपर्यंत काढायचं आहे. म्हणजे दुपारचे 12, नंतर येईल 1, नंतर येईल 2, नंतर येईल 3, नंतर येईल 4, नंतर येईल 5, नंतर 6, नंतर 7, नंतर 8. आता बघा, दर तासाचे टोल जर पाहिले तर 12 वाजता 12 टोल, 1 वाजता 1 टोल, 2 वाजता 2 टोल, 3 वाजता 3 टोल, 4 वाजता 4 टोल, 5 वाजता 5 टोल, 6 वाजता 6 टोल, 7 वाजता 7 टोल आणि 8 वाजता 8 टोल. हे झाले आपल्या तासाचे टोल. यांची बेरीज केली की आपल्याला प्रत्येक तासाला जितके टोल पडतात तितके टोल आपल्याला भेटतील. पण त्यांनी काय म्हटलं की घड्याळात दर अर्ध्या तासाला एक टोल, बरोबर आहे. आता 12 वाजले, 12 नंतर किती वाजतील रे? 12:30. तर 12:30 वाजता एक टोल पडेल. मग 12:30 नंतर अर्धा तास किती वाजता होतो? 1 वाजता, बरोबर आहे. मग 1 वाजता इथं तर तासाचा ऑलरेडी टोल पडू राहिला, म्हणजे अर्ध्या तासाचा टोल यामध्ये मर्ज झाला. काय झाला? मर्ज झाला. परत 1 वाजताचा टोल पडला तासाचा, म्हणजे अर्ध्या तासाचा पण त्यामध्ये इन्क्लूड झाला. परत 1:30 वाजता एक टोल पडेल, ठीक आहे, बरोबर आहे. परत अर्धा तास झाला की 2 वाजतील. मग 2 तासामध्ये परत अर्धा तासाचा टोल इन्क्लूड करून, म्हणजे टोल त्यामध्ये मिळून आपल्याला तासाचे 2 टोल पडतात. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेलं तर इथं 2:30 वाजता एक टोल, इथं 3:30 वाजता एक टोल, इथं 4:30 वाजता एक टोल, इथं 5:30 वाजता एक टोल, इथं 6:30 वाजता एक टोल आणि इथं 7:30 वाजता एक टोल. म्हणजे बघा 1 2 3 4 5 6 7 8. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये दर अर्धा तासाला एक टोल पडतात. मग तास कितीत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 तास आहेत, बरोबर आहे. पण ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेलं तर 12 ते 8 वाजेपासून 8च तास होतात. 12 ते 8 वाजेपासून, कारण हा 1, हा 2, हा 3, हा 4, हा 5, हा 6, हा 7 आणि 8. म्हणजे 12 ते 8 वाजेपर्यंत एकूण किती तास होतात? 8. म्हणून अर्ध्या तासाचे टोल बरोबर, पहिले अर्ध्या तासाचे टोल काढणार. अर्ध्या तासाचे टोल बरोबर टोल बरोबर, ठीक आहे, 12 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत 8 तास होतात, म्हणजे आपल्याला टोल अर्ध्या तासाला 1 आहे, म्हणजे एका तासाला 2 असे 16 व्हायला पाहिजे, परंतु त्यामध्ये इन्क्लूड होतो म्हणजेच अर्ध्या तासाचे टोल किती झाले 8, जसे आपण मोजले आता 1 2 3 4 5 6 7 8. हे लिहिण्याची गरज नाही, तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी एक तुम्हाला सांगितलं. अर्ध्या तासाचे टोल किती झाले 8. आता बघू एका तासाचे टोल, एका तासाचे एकूण टोल किती होतील, एका तासाचे टोल. आता एका तासाचे टोल आपल्याला माहीत आहे 12 वाजतापासून तर 8 वाजेपर्यंतच्या अंकांची बेरीज. मग आपल्याला माहीत आहे 1 पासून तर 8 पर्यंतच्या अंकांची जर बेरीज करायची असेल तर काय करतो आपण, क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज. तर शेवटची संख्या 8, त्यानंतर येणारी संख्या 9 आणि त्याला 2ने भागलं की 1 ते 8 पर्यंतच्या अंकांची बेरीज येईल. 1 ते 9 पर्यंत असते तर इथं 9 गुणिला 10 भागेला 2, ठीक आहे. तर 2ने 8ला भागलं तर बेचोक 8, 4 9 36, म्हणजेच 1 पासून तर 8 पर्यंतच्या अंकांची बेरीज किती आली 36. म्हणजे एकूण टोल बरोबर आपण म्हणू शकतो, एकूण टोल बरोबर आपण म्हणू शकतो अर्ध्या तासाचे टोल किती 8, ठीक आहे. 1 ते 8 पर्यंतच्या अंकांची बेरीज किती आली 36, आणि 12 वाजताचे 12 टोल आपण सोडले होते कारण हे क्रमागत 8 पर्यंत संख्या होत्या, 12 ही क्रमांक नव्हती म्हणून हे 12 टोल यांची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर भेटेल. म्हणजे 8 आणि 6 14, 14 आणि 2 16, 16शी 6 हातचाला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 3 5, म्हणजे एकूण टोल किती पडतील 56 टोल त्या घड्याळामध्ये पडतील. दुपारी 12 ते रात्री 8 वाजेपर्यंत त्या घड्याळामध्ये एकूण टोल किती पडतील 56. म्हणजे समजून घ्या, अशा प्रकारचा जर प्रश्न आला आणि त्यामध्ये सरळ सरळ तुम्हाला वेळ दिलेली आहे तर काय करायचं, 12 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत एकूण किती तास होतात, एकूण तास होतात 8 तास, म्हणजेच अर्ध्या तासाचे टोल किती झाले 8, ठीक आहे. त्यानंतर 12 पासून तर 8 पर्यंतच्या अंकांची बेरीज, म्हणजे सिक्वेन्सने जायचं, मग 12 नंतर 1 येऊ राहिला, मग 1 पासून तर 8 पर्यंतच्या अंकांची बेरीज, नंतर 12 त्यामध्ये मिळवले, म्हणजे तासाचे टोल आपल्याला 8 अधिक किती 36 अधिक 12 भेटले आहे ना, आणि 8 आपले अर्धा तासाचे टोल, म्हणजे असे आपल्याला किती भेटले 56 टोल आपल्याला भेटलेले आहेत. अशाच टाईपचा एक प्रश्न आपण बघूया. बघा पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, घड्याळात दर अर्ध्या तासाला एक टोल व प्रत्येक तासाला जितके वाजले असतील तितके टोल वाजतात, तर एका दिवसात म्हणजे 24 तासात किती टोल वाजतील असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आधीचा प्रश्न जसा होता तसाच म्हटलेला आहे. तर एक पूर्ण दिवस, तर एक पूर्ण दिवस म्हणजे किती असतात 24 तास, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला 1 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत, परत 1 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत, ठीक आहे. मग आता आपण पहिले अर्ध्या तासाचे टोल काढू, अर्ध्या तासाचे टोल, अर्ध्या तासाचे टोल काढून घेऊ.
तर आताच मी तुम्हाला सांगितलं की जेवढे तास होतात तेवढे टोल काय होतील अर्ध्या तासाचे, म्हणजेच 24 तास आहेत एकूण, तर किती अर्ध्या तासाचे टोल किती 24 टोल, बरोबर. कारण 1 ते 12 पर्यंत परत जाऊ आणि परत रिटर्न 12 पासून 1 पर्यंत येऊ, आहे ना. तर अर्ध्या तासाचे टोल किती झाले 24 टोल. एका तासाचे टोल काढू, एका तासाचे टोल, एका तासाचे टोल बरोबर. बघा आता एका तासाचे टोल पाहणे 1 पासून तर 12 पर्यंतच्या अंकांची बेरीज क्रमाने आहे ना, 7 8 9 10 11 आणि 12. आता हे बेरीज करणं कठीण जात असेल तर ऑलरेडी आपण नैसर्गिक संख्यांची, क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज शिकलेलं आहे. शेवटची संख्या किती 12 गुणेला त्यापुढील संख्या 13 आणि त्याला 2ने भागलं की या क्रमागत नैसर्गिक संख्यांची आपल्याला बेरीज भेटेल. तर 2ने जर 12ला भागलं तर बेसक 12 तेरसक 78, म्हणजे 1 ते 12 पर्यंतच्या अंकांची बेरीज किती झाली 78. आता एक पूर्ण दिवस आहे म्हणजे परत 1 ते 12 पर्यंतच्या अंकांची बेरीज करावं लागेल, म्हणजे याच्यामध्ये परत 78 आपल्याला मिळवावे लागतील. समजलं? म्हणजेच पूर्ण एकूण टोल बरोबर, एकूण टोल बरोबर अर्ध्या तासाचे टोल किती झाले रे 24 अधिक 1 ते 12 पर्यंतच्या अंकांची बेरीज किती झाली 78. परत रात्री आपण 1 ते 12 पर्यंत जावं लागेल म्हणजे परत हे 78 यांची जर बेरीज केली तर 8 आणि 8 16, 16 आणि 4 किती झाले 20 0, हातचे आले 2, 2 आणि 7 9, 9 7 16, 16 आणि 2 किती झाले 18. म्हणजेच संपूर्ण एका दिवसामध्ये म्हणजेच 24 तासामध्ये एकूण किती टोल पडतील रे तर 180 टोल पडतील असं आपण म्हणू शकतो, असं त्याचं उत्तर असेल. हे प्रश्न पेपरमध्ये आलेले आहेत आणि आधी जे प्रश्न घेतलेले आहेत ते सुद्धा पेपरमध्ये आपल्याला आलेले आहेत. ठीक आहे, समजलं. आणखी वेगळ्या टाईपचा प्रश्न आपण बघूया. बघा पुढचा प्रश्न आहे, सचिनचे घड्याळ प्रत्येक तासाला 4 सेकंद पुढे जाते. सोमवारी सकाळी 11 वाजता बरोबर लावलेले घड्याळ शनिवारी सकाळी 11 वाजता कोणती वेळ दाखवेल असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा काय म्हटलं की सचिनचे घड्याळ प्रत्येक तासाला 4 सेकंद पुढे जाते, म्हणजे एका तासाला 4 सेकंद इतकं पुढे जाते. तर त्यांनी काय म्हटलं की सोमवारी सकाळी 11 वाजता बरोबर लावलेले घड्याळ शनिवारी सकाळी 11 वाजता कोणती वेळ दाखवेल, म्हणजे सोमवारी त्यांनी 11 वाजता ते बरोबर लावलं होतं, सोमवारी सकाळी 11 वाजता, तर ते कुठपर्यंत शनिवारी सकाळी 11 वाजता कोणती वेळ दाखवेल असं त्यांनी विचारलेलं आहे. आता सोमवारच्या 11 वाजतापासून तर शनिवारच्या 11 वाजेपर्यंत जर गेलं तर पहिले बघू एकूण दिवस किती होतात, म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. तर एकूण दिवस किती होतात, हे एकूण दिवस किती होतात 5 दिवस, बरोबर आहे. एकूण दिवस किती होतात? 5 दिवस, बरोबर. आपल्याला दिवसानं पुढे जायचं इथं आहे ना. मग आता एकूण तास बघू किती होतात. एकूण तास, एकूण तास आता बघा एकूण दिवस झाले 5. मग एक दिवस किती दिवसाचा असतो, किती तासाचा असतो? 24 तासाचा. म्हणजे 24 गुणिला 5 केलं तर किती झाले? 120 तास, 120 तास. ठीक आहे. आता हे कशामुळे केलं, कारण त्यांनी काय म्हटलं आहे की सचिनचे घड्याळ प्रत्येक तासाला 4 सेकंद इतकं पुढे जाते. म्हणजे सोमवार ते शनिवारपासून एकूण दिवस पाहावं लागतील, तर ते सोमवार ते शनिवारपर्यंत एकूण दिवस आहेत 5 दिवस. मग आता एकूण तास पाहावं लागतील, कारण तासाला पुढे चाललं आपलं. तर एकूण तास किती होतात? 24 गुणिला 5 120 तास. मग आता पुढे जाणारं किती तास पुढे जाईल, किती तास पुढे जाईल, किती तास पुढे जाईल, किंवा आपण म्हणू शकतो 4 सेकंद पुढे, बरोबर आहे. एका तासाला किती? 4 सेकंद पुढे, तर 120 तासाला किती, म्हणजे 120 गुणिला जर 4 केलं तर तेवढे आपल्याला सेकंद भेटतील. 120 गुणिला 4 सेकंद. ठीक आहे. आता बघा 120 गुणिला 4 12 चौक 48, हे किती झाले? 480 सेकंद इतके आपण पुढे जाऊ. 480 सेकंद इतके पुढे जाऊ. म्हणजे आपल्याला भेटलं की 11 शनिवारी सकाळी 11 वाजतापासून आपल्याला 480 सेकंद पुढे जायचं आहे. मग आता आपल्याला माहीत आहे 1 मिनिट बरोबर 60 सेकंद होतो, म्हणजे याला जर आपण 60ने भागलं तर हे मिनिटामध्ये कन्वर्ट होतील. तर याला आपण 480ला जर 60ने भागलं तर 6 0 0 0 कटला, साईन 8 48, म्हणजे किती मिनटं होतात रे? 8 मिनटं. म्हणजे शनिवारी सकाळी 11 वाजता ते किती पुढे जायला राहील? 8 मिनटं पुढे जाईल. म्हणजे ती कोणती वेळ दाखवेल, तर ती सकाळी 11 वाजून किती मिनटं दाखवेल? 8 मिनटं झालेले त्या घड्याळामध्ये दाखवेल. सकाळी 11 वाजून 8 मिनटं झालेले त्या घड्याळामध्ये दाखवेल. महत्त्वाचे प्रश्न आहेत, ठीक आहे, समजून घ्या. सचिनचे घड्याळ प्रत्येक तासाला 4 सेकंद पुढे जाते. मग ते सोमवारी सकाळी 11 वाजता बरोबर लावले तर घड्याळ शनिवारी सकाळी 11 वाजता कोणती वेळ दाखवेल असं त्यांनी विचारलेलं होतं. मग मी सोमवारपासून तर शनिवारपर्यंत एकूण किती दिवस होतात ते पाहिले तर 5 दिवस होतात. मग एक दिवस 24 तासाचा असतो, तर 5 दिवसाचे किती तास होतात ते काढले तर एकूण तास बरोबर 24 गुणिला 5 120 तास. मग एका तासाला 4 सेकंद पुढे जाणारा घड्याळ 120 तासाला किती जाईल, म्हणून मी 120 गुणिला 4 केलं. मग 12 चौक 48 आणि 0 480 सेकंद माझे तिथं आले. आता 480 सेकंद आले म्हणजे 60पेक्षा मोठी संख्या आहे. मग आपल्याला माहीत आहे 1 मिनिट बरोबर 60 सेकंद, म्हणजे या 480 सेकंदाला जर 60ने भागलं तर आपल्याला मिनटं भेटतील. मग 0 0 कटला, साईन 8 48 म्हणजे 8 मिनटं भेटले. तर घड्याळ पुढे जाऊ राहिलं म्हणून 11 वाजून आपल्याला 8 मिनटं दाखवेल. मागे आलं असतं तर आपण 11च्या मागे 8 मिनटं आलो असतो, म्हणजे की झाले असते ते आपले 10 वाजून 52 मिनटं दाखवले असते. पण इथं घड्याळ पुढे चाललेलं आहे, म्हणजेच आपल्याला किती वेळ दाखवेल ते घड्याळामध्ये 11 वाजून 8 मिनटं झालेले दाखवेल. अशा पद्धतीनुसार हे प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. आणखी अशाच टाईपचा थोडासा वेगळा प्रश्न आपण बघूया, ठीक आहे.
बघा, पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे. एक घड्याळ दर तासाला 5 मिनिट मागे पडते. रविवारी सकाळी 8 वाजता घड्याळ बरोबर लावले तर कोणत्या दिवशी ती अचूक वेळ दाखवेल? आता बघा, घड्याळ हे मागे पडू राहिलं आणि रविवारी सकाळी 8 वाजता ते बरोबर लावलेलं आहे, तर कोणत्या दिवशी अचूक वेळ दाखवेल, म्हणजे कोणत्या दिवशी ते 8 वाजलेलं दाखवेल असं विचारलेलं आहे. म्हणजे आपल्याला दिवसाने पुढे जायचं आहे, दिवसाने पुढे नाही तर मागे जायचं आहे. तर एका तासाला किती मिनिट मागे येते ते? 5 मिनिट मागे येते. एका तासात किती मिनिट मागे येते? 5 मिनिट. 5 मिनिट मागे. मग आपल्याला पाहावं लागेल, आपल्याला दिवसानं पुढे जायचं आहे तर 24 तासात किती मिनिट मागे येईल? तर 24 गुणिले 5, 24 5 किती झाले? 120 मिनिट. आता 120 मिनिटं म्हणजेच किती रे? 2 तास आहे ना. 60 मिनिटाचा 1 तास होतो, तर 120 मिनिटं म्हणजे किती? 2 तास. म्हणजे बघा, रविवारी सकाळी जर 8 वाजलेलं दाखवलेलं आहे तर सोमवारी सकाळी 8 वाजता ते 8 वाजलेलं दाखवलं नाही तर 2 तास अजून मागे येईल, म्हणजे किती वाजलेलं दाखवेल? 6 वाजलेले. तर असं आपण करत करत एक एक दिवस पुढे जाऊ, कोणत्या दिवशी 8 वाजलेलं दाखवले ते आपण बघूया. ठीक आहे. तर बघा, रविवारी सकाळी 8 वाजता ते बरोबर लावलं तर सोमवारी सकाळी 8 वाजता ती कोणती वेळ दाखवेल रे? 6 वाजलेलं दाखवेल, कारण 2 तास तिथून मागे आलं. मंगळवारी सेम सकाळी 8 वाजता ते किती वेळ दाखवेल रे? 4 वाजलेलं दाखवेल, 2 तास मागे आलो. बुधवारी सकाळी 8 वाजता ती किती वेळ दाखवेल? 2 वाजलेलं दाखवेल, बरोबर. गुरुवारी सकाळी 8 वाजताची वेळ जी आहे ती किती वाजलेलं दाखवेल? 12 वाजलेलं दाखवेल, बरोबर. शुक्रवारी सकाळी 8 वाजता किती वाजलेलं दाखवेल? 10 वाजलेलं दाखवेल. आणि शनिवारी सकाळी 8 वाजता ते किती वाजलेले दाखवेल? 8 वाजलेले दाखवेल. म्हणजे याचा अर्थ काय झाला की शनिवारी ते परत 8 वाजताची वेळ दाखवू राहिलं त्या टायमाची. म्हणजे कोणत्या दिवशी ते अचूक वेळ दाखवली तिनं? शनिवारी सकाळी 8 वाजता. तर शनिवारी तिने दिवस विचारलेला आहे, तर कोणत्या दिवशी तिने अचूक वेळ दाखवली? तर त्याने त्या घड्याळाने जी आहे शनिवारी अचूक वेळ दाखवली, कारण प्रत्येक तासाला आपण 2 तास मागे येत होतो. मग रविवारी सकाळी 8 वाजता बरोबर लावलं तर सोमवारी आपण 2 तास मागे आलो, 6 वाजले. मंगळवारी आपण 2 तास मागे आलो, 24 तासामध्ये 4 वाजले. बुधवारी परत 2 तास मागे आलो, 2 वाजले. गुरुवारी 2 तास मागे आलो, 12 वाजले. परत शुक्रवारी 2 तास मागे आलो, 10 वाजले. शनिवारी 2 तास मागे आलो, 8 वाजले. आपल्याला हीच वेळ दाखवायची होती 8 वाजताची. म्हणजे कोणत्या दिवशी ते अचूक वेळ दाखवेल? तर शनिवारी ती अचूक वेळ दाखवेल असं आपण म्हणू शकतो किंवा असं त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीनुसार हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहेत. प्रश्न दिसत होता सर्वांना, काय अडचण नव्हती, उत्तर वगैरे दिसायला काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया अशाच टाईपवरचा. बघा, पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे. 2 घड्याळांपैकी पहिले घड्याळ दर तासाला 6 मिनिट पुढे जाते व दुसरे घड्याळ दर तासाला 3 मिनिट मागे पडते.
शनिवारी सकाळी 8 वाजता दोन्ही घड्याळे बरोबर लावली तर दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजता दोन्ही घड्याळांनी दाखवलेल्या वेळेतील फरक किती असा आपल्याला विचारलेला आहे. ऑप्शन आहे 3 तास, 4.5 तास, 5 तास आणि यापैकी नाही. मग कशा पद्धतीनुसार सॉल्व करायचं? जसं आपण रेग्युलर प्रश्न सॉल्व केले तशाच पद्धतीनुसार. एक घड्याळ पुढे चाललं, दुसरं घड्याळ मागे येऊ राहिलं. मग आपल्याला शनिवारी सकाळी 8 वाजतापासून तर दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजेपर्यंत एकूण किती तास होतात हे पाहावं लागतील. म्हणजेच एकूण तास बरोबर, आता बघा शनिवारी सकाळी 8 वाजतापासून दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजेपर्यंत झाले 24 तास, बरोबर, अधिक त्या 8 वाजतापासून तर त्या 2 वाजेपर्यंत किती तास होतात? 6 तास आहे ना. 9, 10, 11, 12, 1 आणि 2 म्हणजे किती तास होतात? 6 तास. म्हणजे एकूण तास किती झाले? 30 तास. हे तुम्हाला समजलं पाहिजे. शनिवारी सकाळी 8 वाजता तर दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजता म्हटलं म्हणजे शनिवारी सकाळी 8 वाजतापासून दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजेपर्यंत एकूण 24 तास झाले आणि त्या 8 वाजतापासून दुपारचे 2 वाजले म्हटलं की ते 6 तास झाले, म्हणजे एकूण तास किती झाले? 30 तास. आता बघू, पहिले घड्याळ दर तासाला 6 मिनिट पुढे जाते, म्हणजे 6 मिनिट पुढे जाते. पहिले घड्याळ 6 मिनिट पुढे जाते, दर तासाला 6 मिनिट पुढे जाते. मग 30 तासामध्ये किती जाईल? तर 30 गुणिला 6, सायंत्रिक 18, 180 मिनिट, एकशे सॉरी किती येते? 6 मिनिट पुढे जाते, बरोबर आहे. तर किती झाले? 180 मिनिट झाले. म्हणजे 180 मिनिट बरोबर किती झालं? 3 तास झालं आहे ना, कारण मिनिटामध्ये दिलेलं आहे. म्हणजे पहिलं घड्याळ किती तास पुढे जाईल? 3 तास पुढे जाईल. आता दुसरं घड्याळ काय होते? 3 मिनिट मागे येते. इथं मिनटं दिलेले आहेत म्हणून मिनटं, 3 मिनिट मागे येते. म्हणजे एकूण तास किती? 30 गुणिला जर 3 केलं तर 30 त्रिक 90, म्हणजे 90 मिनटं काय येते? मागे येते. आता बघा 90 मिनटं मागे येते म्हणजेच किती तास झाला रे? 1.5 तास झाला. किती तास झाला? 1.5 तास झाला. म्हणजे त्यांनी काय म्हटलं तर त्या दोन्ही घड्याळाने दाखवलेल्या वेळेतील फरक किती, म्हणजे या दोघांची बेरीज जर केली तर आपल्याला उत्तर भेटते. म्हणजे इथं 3 तास पुढे गेलं, इथं 1.5 तास मागे आलं, दोघांची बेरीज केली तर किती आलं? 4.5 तास. म्हणजे उत्तर किती आपलं? 4.5 तास. का बरं मी असं केलं? कारण एक घड्याळ पुढे जात होतं, एक घड्याळ मागे येत होतं, मग त्या दोघांतला वेळेतला फरक म्हणजे त्या दोघांची बेरीज. दोन्ही घड्याळ जर फेरे पुढे गेले असते तर वजाबाकी केली असती, दोन्ही घड्याळ जर मागे आले असते तर या वेळेतली वजाबाकी केली असती. मग कसं बघा, आता दुपारी 2 वाजता हे 3 तास पुढे जाईल, म्हणजे 2 वाजतापासून हे किती वाजलेलं दाखवेल? 5 वाजलेलं दाखवेल, बरोबर आहे. आणि हे किती होईल? 1.5 तास मागे येईल. 1.5 तास मागे आले म्हणजे किती वाजलेलं दाखवेल रे? 12:30 वाजलेलं दाखवेल. म्हणजे या दोघांमधला फरक जर काढला तर तुम्हाला भेटते 4.5 तासाचा. कितीचा भेटते? 4.5 तासाचा भेटते. म्हणजेच आपलं उत्तर किती आलं? 4.5 तास. कारण हे पॉईंटमध्ये आहे, 0.5 म्हणजेच 30 मिनटं, बरोबर ना, आपण ऑलरेडी बघितलं.
म्हणजेच हे किती झाले? 4.5 तास. तर अशा पद्धतीनुसार उत्तर सॉल्व करायचे आहेत. प्रश्न मोठा दिसला म्हणजे घाबरायचं नाही, जेवढा प्रश्न मोठा तेवढा सोपा, काही सेकंदामध्ये त्याचं उत्तर तुम्ही काढू शकता आणि रिझनिंगमध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क घेऊ शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण, काही कन्सेप्ट आहेत ते आपण पुढे बघूया. ओके, पुढे बघूया, शेवटचा पार्ट आहे की घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यांच्यात दर तासाला 2 वेळा 30 अंशाचा कोन, 60 अंशाचा कोन, 90 अंशाचा कोन आणि 120 आणि 150 अंशाचा कोन तयार होतो असं म्हटलेलं आहे. कारण 30 अंशाचा कोन दर तासाला 2 वेळा, 60 अंशाचा 2 वेळा, 90 अंशाचा 2 वेळा, 120 अंशाचा 2 वेळा आणि 150 अंशाचा कोन जो आहे दर तासाला 2 वेळा तयार होतो. बघा, 30 अंशाचा कोन होताना 11 व 1 वाजायची स्थिती सामायिक असते. म्हणजे याचा अर्थ काय आहे की 10 ते 12च्या दरम्यान 10, 11 आणि 12 किती तास झाले रे? 1 तास आणि हा 2 तास, म्हणजे 11 वाजामध्ये आहे सामायिक स्थिती आहे. म्हणजे या 10 ते 12 वाजताच्या दरम्यामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण इथे किती वेळेस होतो? 3 वेळेसच 30 अंशाचा कोन तयार होतो. सेम इथं 1 वाजेची स्थिती सामायिक आहे, म्हणजेच किती 12 ते 2 वाजेच्या दरम्यान 2 तास होतात. म्हणजे या 2 तासामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, म्हणजेच किती वेळेस होतो? 3 वेळेस होतो, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे बघा, 60 अंशाचा कोन होताना 10 व 2 वाजेची स्थिती सामायिक आहे, म्हणजे याचा अर्थ काय आहे? 10, 11 आणि 12 म्हणजे या 2 तासामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण किती वेळेस होतो? 3 वेळेस होतो. आणि 2 वाजेची स्थिती सामायिक आहे, म्हणजे 1, 2 आणि 3 या 2 तासामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण किती वेळेस होतो? 3 वेळेस होतो. सेम कंडिशन 90 अंशाचा कोन होताना 3 व 9 वाजेची स्थिती सामायिक आहे, म्हणजे याचा अर्थ 2, 3 आणि 4 म्हणजे 2 ते 4 पर्यंत 2 तास होतात. या 2 तासामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण किती वेळेस 90 अंशाचा कोन तयार करतो? 3 वेळेस. सेम 9 वाजेची स्थिती सामायिक आहे, म्हणजे 8, 9 आणि 10, ठीक आहे, किती तास झाले? 8 ते 9, 9 ते 10, 2 तास झाले. या 2 तासामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण किती वेळेस होतो? 3 वेळेस 90 अंशाचा कोन तयार होतो. सेम बघा, 120 अंशाचा कोन होताना 4 व 8 वाजेची स्थिती सामायिक आहे, म्हणजे याचा अर्थ काय आहे? 3 ते 4 आणि 4 ते 5, 3 ते 4 1 तास आणि 4 ते 5 1 तास. या 2 तासामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण किती वेळेस होतो? 3 वेळेस होतो. आणि पुढे 7, 8 आणि 9 या 2 तासामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण किती वेळेस होतो? 3 वेळेस होतो. सेम तशीच कंडिशन आहे. 150 अंशाचा कोन होताना 5 वाजेची व 7 वाजेची स्थिती सामायिक असते, म्हणजे 4, 5, 6 या 2 तासामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण 3 वेळेस होतो. आणि 6, 7, 8 या 2 तासामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण 3 वेळेस होतो. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय, हे जे स्थिती सामायिक आहे हे तुमचं पाठ असणं गरजेचं आहे. 30 अंशाचा कोन होताना 11 व 1 वाजेची स्थिती सामायिक आहे. 60 अंशाचा कोन होताना 10 व 2 वाजेची स्थिती सामायिक आहे.
90 अंशाचा कोन होताना 30, 3 व 9 वाजेची स्थिती सामायिक असते. 120 अंशाचा कोन होताना 4 व 8 वाजेची स्थिती सामायिक असते आणि 150 अंशाचा कोन होताना 5 व 7 वाजेची स्थिती सामायिक असते. हे एकदम पाठच करून टाकायचं आहे. याच्यावरचा पहिला प्रश्न बघा की 10 वाजेपासून 5 वाजेपर्यंत तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती वेळा 30 अंशाचा कोन तयार होईल. सर्वांना दिसत आहे काय? ठीक आहे, नाही तर उत्तर दिसणार नाही. काय काय म्हटलेलं आहे, 10 वाजेपासून 5 वाजेपर्यंत तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती वेळा 30 अंशाचा कोन तयार होईल. 10 वाजतापासून म्हटलेलं आहे, तर आपल्याला 30 अंशाचा कोन म्हटलेला आहे. 30 अंशाचा कोनमध्ये 11 वाजेची व 1 वाजेची स्थिती सामायिक आहे, म्हणजे 10 ते 12पर्यंत आहे ना, 11मध्ये आला ना, 10 ते 12 किती झाले, 2 तास. या 2 तासामध्ये किती वेळेस व्हायला पाहिजे, 4 वेळेस, पण किती वेळेस होईल, 3 वेळेस. ठीक आहे, 12 झालं. परत 12 ते 2, 12 ते 2 म्हणजे 12 ते 1, 1 ते 2, हे किती झाले, 2 तास झाले. या 2 तासामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण किती वेळेस होईल, 3 वेळेस, कारण 11 व 1 वाजेची स्थिती काय आहे, सामायिक आहे. म्हणजे 10 ते 12च्या दरम्यान 11 आले, म्हणजे या 2 तासामध्ये तो 3च वेळेस होईल. आणि 12 ते 2च्या दरम्यानमध्ये परत 1 आला, म्हणजे 1 ही सामायिक स्थिती असते, म्हणजे या 2 तासामध्ये 3 वेळेस होईल, म्हणजे 3 आणि 3 झाले 6. आता पुढे बघू, 2 ते 3च्या दरम्यान किती वेळेस होईल रे, 2 वेळेस होईल. 3 ते 4च्या दरम्यान किती वेळेस होईल रे, 2 वेळेस होईल. आणि 4 ते 5च्या दरम्यान किती वेळेस होईल, 2 वेळेस होईल. कारण किती वाजेपर्यंत सांगितलं, 5 वाजेपर्यंत. म्हणजे यांची जर बेरीज केली, 2 ते 3च्या दरम्यान 2 वेळेस, 3 ते 4च्या दरम्यान 2 वेळेस आणि 4 ते 5च्या दरम्यान 2 वेळेस, म्हणजे हे झाले 6 आणि हे 3 आणि 3 परत 6, म्हणजे 6 अधिक 6 किती वेळेस 30 अंशाचा कोन तयार होईल, तर 12 वेळेस आपल्याला 30 अंशाचा कोन तयार होईल असं म्हणता येईल. समजलं? तर यांच्यामध्ये 30 अंशाचा कोन किती वेळा तयार होईल, तर किती वेळा तयार होईल, 12 वेळा 30 अंशाचा कोन तयार होईल हे आपल्याला समजेल. जेव्हा तुमचं हे पाठ असेल तेव्हा या गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. तर हा जो हे जर लिहिलं होतं हे तुमचं पाठच पाहिजे. आणि 11 वाजेची स्थिती आहे म्हणजे 11मध्ये घ्यायचा आहे. 10, 11 आणि 12 या 2 तासामध्ये 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण ॲक्च्युअलमध्ये तो होतो 3 वेळेस. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार या गोष्टी लक्षात ठेवा. पुढचा एक प्रश्न आपण अशाच टाईपचा बघूया, बघूया काय उत्तर येते. ठीक आहे, बघूया एक पुढचा प्रश्न. 1 वाजेपासून 8 वाजेपर्यंत तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती वेळा 150 अंशाचा कोन तयार होईल? तर आपल्याला माहीत आहे 150 अंशाचा कोन तयार होताना 5 व 7 वाजेची स्थिती काय असते, सामायिक असते. हे आपण आधीच्या प्रश्नामध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय म्हटलं आहे, 1 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत, म्हणजे 1 ते 2च्या दरम्यान किती वेळेस होईल, 2 वेळेस होईल. 2 ते 3च्या दरम्यान किती वेळेस होईल, 2 वेळेस होईल. 3 ते 4च्या दरम्यान किती वेळेस होईल, 2 वेळेस होईल. आता 4 ते 6च्या दरम्यान घ्यावं लागेल आपल्याला, बरोबर आहे. 4 ते 6, बरोबर. 4 ते 6च्या दरम्यान किती वेळेस होईल रे, 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण किती वेळेस होईल? 3 वेळेस होईल. पुढे बघा, 5 व 7 वाजेची स्थिती सामायिक आहे. पुढे 6 ते 8 वाजेच्या दरम्यान 4 वेळेस व्हायला पाहिजे, पण किती वेळेस होईल? 3 वेळेस. आणि आपल्याला 1 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत जायचं आहे, म्हणजे या सर्वांची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर भेटेल. परत 3 आणि 3 6, 6 आणि 2 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, म्हणजेच 1 ते 8 वाजेपर्यंत 150 अंशाचा कोन किती वेळेस तयार होईल? तर 12 वेळेस तयार होईल असं आपण म्हणू शकतो, असं त्याचं उत्तर असेल. एकदम इझी पद्धतीनुसार प्रश्न सॉल्व्ह करता येतील, पण जेव्हा तुमचं हे सामायिक कुठं असतो ते जर लक्षात असेल तर तुम्ही ते पाठ करून टाकायचं आहे. आणि हा चॅप्टर आपला इथंच संपलेला आहे. ठीक आहे, उद्या एक स्पेशल लेक्चर घड्याळ चॅप्टरवरती असेल, ते सर्वांसाठी फ्री राहील. त्या स्पेशल लेक्चरमध्ये बघा, जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये प्रश्न आलेले आहेत, जे मी प्रश्न घेतले तेच प्रश्न पेपरमध्ये आलेले आहेत, पण सर्वांसाठी फ्री असल्यामुळे त्यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले जे प्रश्न आलेले आहेत किंवा एखादा प्रश्न आपल्या चॅनल थोडासा घुमवून विचारलेला असेल ते प्रश्न आपण उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊया आणि घड्याळ चॅप्टरचा पूर्ण पर्दाफाश करून टाकूया. ठीक आहे, तर आजचं हे लेक्चर तो जर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.